नमस्कार, मी मानसी प्रसाद कुलकर्णी नाशिक येथून आरोग्यनीतीच्या रानभाजी स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. आज दाखवणार आहे शेपूची भाजी. चला तर मग बघूया. ही आहे शेपूची भाजी, धुवून चिरून घेतली आहे. ही आहे भिजत ठेवलेली, थोड्या 5 ते 10 मिनटं भिजवलेली मुगाची डाळ. आता आपण या मुगाच्या डाळीच्या ठिकाणी ही धुतलेली शेपूची भाजी जी आहे ती याच्यामध्ये टाकणार आहोत आणि कुकरमध्ये हिला 3 शिट्ट्या घेऊन शिजवून घेणार आहोत. या भाजीचे 2 ते 3 प्रकार आहेत. कोणी हिला मुगाची डाळ भिजत ठेवूनसुद्धा करतं आणि अशा रीतीने पातळ भाजीसुद्धा करतं. त्यामुळे आता मी हिला कुकरला लावणार आहे. कुकरमध्ये जवळपास 1 ते 1.5 बोट एवढं पाणी टाकायचं, त्यामध्ये आपलं भांडं ठेवायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत वेट करायचं, वाट बघूया. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तोपर्यंत आपण लसूण सोलून घेणार आहोत. लसूण तुम्ही बारीक चिरू शकता किंवा ठेचूनही घालू शकता. कोणाकोणाला लसूण हा आवडत नाही, परंतु लसूण हा बीपी कंट्रोल करण्यासाठी चांगला असतो. त्यामुळे फोडणीसाठी, तडका करण्यासाठी मी लसूण वापरणार आहे. शेपूची भाजी ही नाशिकमध्ये बाराही महिने मिळते. शेपूची भाजी ही बाराही महिने मिळते आणि ती शरीरासाठी चांगलीसुद्धा असते. कोणती रानभाजी घ्यावी हा खूप मोठा प्रश्न पडलेला होता, कारण की बऱ्याचशा स्पर्धकांनी साऱ्याच भाज्या घेतलेल्या असतील. करटुले असतील, मेथी असेल, करडईची भाजी असेल, तांदूळाची भाजी असेल. त्यामुळे मी शेपूची भाजी निवडली आहे. ती करायला अतिशय सोपी आणि साधी पण आहे, तिला फार वेळ लागत नाही. या भाजीला जर कोरडी करायची असेल तर आपण तिला बारीक चिरून घेऊ शकतात आणि त्यानंतर मुगाची डाळ अर्धा तास भिजत ठेवून तिला कढईमध्ये मोहरी, जिरं, लसूण, हिंग याची फोडणी करून आपण कोरडी देखील करू शकतो. पण मी आज या ठिकाणी पातळ भाजी करणार आहे. त्यासाठी लागणारा लसूण मी सोलून घेत आहे.
कारण श्रावण महिना आला की भरपूरच रानभाज्या अशा येतच असतात. अळूची भाजी, मायाळूची भाजी, केनाकुरडूची भाजी, करटुल्यांची भाजी, अशी प्रत्येक ठिकाणी काही ना काही नाविन्यपूर्ण रेसिपी मिळतच असतात. परंतु माझी रेसिपी ही काही नाविन्यपूर्ण नाही आहे, ही इन जनरल पारंपरिक पद्धत आहे, त्याच्यामुळे मी ती करणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजी शिजली की त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे, अगदी थोडं अर्धा ते पाऊण चमचा. भेटूयात. आपली शेपूची भाजी या ठिकाणी शिजलेली आहे. ती थोडी थंड झाली की त्याच्यामध्ये अर्धी वाटीला कमी म्हणजे जवळपास एक मोठा पोहे खायचा चमचा आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. या ठिकाणी कढईमध्ये तेल मी तापायला ठेवलेलं आहे आणि आता आपण फोडणी करूया. याच्यामध्ये टाकणार आहे थोडी मोहरी, थोडं जिरं. मोहरी जिरं तडतडलं त्यानंतर आपण टाकणार आहोत हिंग आणि लसूण. या ठिकाणी मोहरी अजून आपली फोडणी अजून तडतडली नाही आहे, मोहरी जिरं तडतडलं नाही आहे. ते तडतडलं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण. तोपर्यंत आपण या भाजीमध्ये बेसन पीठ एकत्र करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार आपण त्याच्यात पाणी टाकू शकतो. फोडणी तडतडली आहे, त्याच्यामध्ये मी लसूण टाकला आहे आणि आता आपल्याला भाजी सारखी करून घ्यायची आहे. ही भाजी फार पातळ चांगली नाही लागत, त्याच्यामुळे मी थोडी घट्टच ठेवणार आहे. तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही पातळ घट्ट हिला करू शकता. पीठ कमी वाटलं तर थोडं अजून पीठ आपण घालू शकतो. असं काही नाही की त्याला अर्धी वाटीच किंवा त्याच्यापेक्षा कमी पीठ लागेल असं नाही सांगू शकत, परंतु कमी जर वाटलं तर आपण ते करू शकतो. या ठिकाणी आपला लसूण झालेला आहे.
आणि ही भाजी मी हाताने मिक्स करून घेतली, पीठ टाकून चांगली स्मॅश करून घ्यायची. आणि स्मॅश झाल्याच्या नंतर फोडणीमध्ये तेल, हळद, तिखट आपण या ठिकाणी टाकणार आहोत. पिठाचे गोळे नाही होऊ द्यायचे म्हणून तिला व्यवस्थित मिक्स करायची. आता आपण या ठिकाणी फोडणीमध्ये हळद टाकणार आहोत. फोडणीमध्ये अर्धा ते पाऊण चमचा हळद, लसूण चांगला तांबूस झालेला आहे, 1 चमचा तिखट टाकणार आहोत, 1 ते 1.5 चमचा तिखट. आणि त्यानंतर ही तयार केलेली भाजी आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलं आहे, ती मिक्स करणार आहोत. आणि आवश्यकतेनुसार पुन्हा एकदा पाणी टाकणार आहोत. जवळपास मी अर्ध भांडं पाणी टाकते कारण तिला छानपैकी उकळू द्यायची आहे. मी गॅस बंद केला होता कारण फोडणी जळून जाईल म्हणून. आणि त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. बघा भाजीला किती सुंदर रंग आला आहे. तेल मी फारसं घेतलं नाही आहे, तेल मी फक्त 2च चमचे टाकले, 2च पोळी तेल टाकलेलं आहे, छोटा चमचा. परंतु एक टीप अशी द्यावीशी वाटते की या तेलामध्ये मी चिमूटभर साखर घालत असते, त्यामुळे भाजीला तरंग येतो आणि भाजी जशी जशी भांड्यातून संपत नाही तोपर्यंत तो तरंग तसाच राहतो. तेल फार वापरलेलं नाही आहे मी या ठिकाणी, कारण मी फार तेल नाहीच वापरत, फक्त तळणीकरताच वापरते. आणि भाज्यांचा तरंग वरती यावा म्हणून मी चिमूटभर साखर वापरत असते. बघा मंडळी, आपली भाजी रेडी आहे. तिला आता उकळी आली की त्यानंतर आपली पूर्णपणे भाजी ही रेडी होऊन जाणार आहे. आपण या भाजीमध्ये 1.5 चमचा तिखट टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण स्वतः आवडीनुसार आपण करू शकतो. कोणाला फार तिखट आवडत असेल, कोणाला कमी तिखट. या भाजीसोबत भाकरी, पोळी आणि भात तिघीपैकी कोणतीही गोष्ट छानच लागते, परंतु चॉईस ही प्रत्येकाची आहे. बघू शकता मंडळी, आपली भाजी आता उकळायला लागलेली आहे.
आपली शेपूची भाजी या ठिकाणी तयार आहे. पूर्णतः गाळ शिजलेली आहे, काहीही बाकी नाही. आणि तुम्हाला दिसत असेल की मुगाची डाळ शिजली नाही आहे, तर मुगाची डाळ शिजायला वेळ लागत नाही. परंतु मुगाची डाळ मीही फार बारीक नाही केली आहे, कारण ती थोडी दाताखाली आलेली छान लागते. त्यामुळे भाजी आता उकळत आलेली आहे. 1-2 मिनटं अजून आपण त्यात बेसन पीठ टाकलं ते शिजू देऊ. त्यानंतर भाजीचा गॅस मी बंद करणार आहे. अशा रीतीने आपली शेपूची भाजी तयार आहे. बेसन पीठ शिजलं की ती भाजी छान मिळून येते. त्याच्यामध्ये आपण मिळून येण्यासाठी दुसरं काहीही घातलेलं नाही. तुमच्यासमोर जे घातलं आहे तेवढंच मी इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहे. त्यामुळे बघू शकता भाजी आता छान शिजायला लागली आहे. आणि फार घट्ट वाटलेच तर थोडं गरम पाणी करून टाकलं तर भाजी रस्सा होते, पातळ होते.